नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
अभिजात मराठी भाषा दिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक रमले आनंद सोहळ्यात. यमुनानगर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम नाना नानी विरंगुळा केंद्रात अत्यंत उत्साहात संपन्न झाला. अध्यक्ष गजानन ढमाले यांनी प्रास्ताविक केलं. दत्तात्रय गुजाळ यांनी आपल्या ओघवत्या भाषेत ज्ञानेश्वरी माऊलींचं शब्दचित्र डोळ्यासमोर हुबेहूब उभं केलं. विनिता लोखंडे यांनी एक हलकीफुलकी ज्येष्ठांची मनोगते व्यक्त करणारी व्हॉट्सअपवर जादूची कांडी ही कविता सादर केली. आनंदी कसं जगायचं याचं आता कळलं आहे तंत्र, व्हॉट्सअप या जादूकांडीनं दिलाय सुखी जीवनाचा मंत्र. ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्येष्ठांचा वाढदिवस भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. रमाकांत लोखंडे यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आठवणी सांगितल्या. सभासदांमधून लकी ड्रॉ काढण्यात आला. आजचे भाग्यवंत प्रदीप पाटील यांना गणेश मूर्ती भेट दिली. संघातील सभासद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सर्वांनी अल्पोपहार व दूध पानाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनिता लोखंडे यांनी केलं. या कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन दत्तात्रय गुंजाळ, अशोक नहार, प्रदीप मुजंदार, बाळासाहेब चव्हाण, भाऊसाहेब म्हेत्रे, गोविंद खमासखान यांनी केलं. मंगला पाटसकर यांनी आभार प्रदर्शन केलं. पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघांचा पूरग्रस्तांना मदतीचा हात. सामाजिक बांधिलकी जपत मुख्याध्यापक संघांचा स्तुत्य उपक्रम. पिंपरी चिंचवड मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघाने पुढाकार घेत सामाजिक बांधिलकी दर्शवली आहे. राज्यातील काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंबांचं मोठं नुकसान झालं. अशा परिस्थितीत या पूरग्रस्तांना आधार देण्यासाठी मुख्याध्यापक संघ सरसावला आहे. संघाच्या वतीने पूरग्रस्तांसाठी शैक्षणिक साहित्य गोळा करण्यात आलं आणि हा मद मदतीचा निधी पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाकडे सुपूर्द केला. शहरातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी तसेच कर्मचाऱ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. संघाचे अध्यक्ष संभाजी पडवळ व संघाचे सचिव गणपत काळे यांनी सांगितलं की राज्यातील आपल्या बांधवावर आलेल्या या नैसर्गिक संकटात आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती म्हणून केवळ ज्ञानदानाचं काम न करता सामाजिक समाजासाठी अडचणीच्या वेळी मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मुख्याध्यापक मुख्याध्यापक संघाच्या या संवेदनशील भूमिका आणि मदतीच्या पुढाकारामुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिक्षण क्षेत्रातील या सामाजिक योगदानाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी मुख्याध्यापक संघाने सामान्यतः पूरग्रस्तांना खालील प्रकारे साहित्य दिलं. पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघाने पूरग्रस्तांना दिलेल्या साहित्यामध्ये शालेय साहित्याचा समावेश होता. पूरग्रस्त भागातील मुलांचं शिक्षण खंडित होऊ नये यासाठी संघाने खास शालेय साहित्याचं किट जमा केलं. पुरामुळे अनेक विद्यार्थ्यांची पुस्तके, वह्या आणि शैक्षणिक साहित्य खराब झालं होतं.
ही गरज ओळखून मुख्याध्यापक संघाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. जमा केलेल्या शालेय साहित्यामध्ये प्रामुख्याने खालील वस्तूंचा समावेश होता. वह्या, नोटबुक्स, विविध विषयांच्या आणि आकाराच्या वह्या, अभ्यास पुस्तके, स्थानिक शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमानुसार काही आवश्यक पुस्तके, पेन्सिल, पेन आणि रबर किट, लेखनासाठी लागणारे मूलभूत वस्तूंचा संच, कंपास पेटी, मोजपट्टी, कोनमापक आणि कर्कटक यांचा समावेश. पेन्सिल आणि रंग, चित्रकला आणि हस्तकला यासाठी पेन्सिल व क्रेयॉन्स, शालेय दप्तर, वह्या आणि पुस्तके सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन दप्तरे, पावसाळ्याचा विचार करून विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी या शालेय साहित्याच्या वितरणामुळे पूरग्रस्त भागातील मुलांच्या शिक्षणाला गती मिळाली असून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. मुख्याध्यापक संघाच्या या शैक्षणिक मदतीबद्दल पूरग्रस्त पालक कृतज्ञता व्यक्त करतील. यामध्ये पूरग्रस्तांसाठी मदत करणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जैन संघटना माध्यमिक शिक्षक विद्यालय पिंपरी, ज्ञानराजा माध्यमिक विद्यालय कासारवाडी, एच ए स्कूल माध्यमिक विद्यालय पिंपरी, चिमनपा माध्यमिक विद्यालय पिंपळे गुरव, कन्या विद्यालय पिंपरे वाघेरे, नवमहाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघेरे, एम एम माध्यमिक विद्यालय काळेवाडी, लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालय Ganeshnagar, Bhikoba Tambe memorial high school Rahatni, Swami Samarth महाविद्यालय इंद्रायणीनगर भोसरी पुणे, स्वामी समर्थ विद्यालय लांडेवाडी, संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय भोसरी, शेठ रामदारी रामचंद्र अग्रवाल माध्यमिक विद्यालय भोसरी, स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय सहयोगनगर, छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय भोसरी, नागनाथ मारुती गडसिंग ज्युनियर कॉलेज कृष्णानगर चिंचवड, श्रीमती गोदावरी हिंदी माध्यमिक उच्च व माध्यमिक विद्यालय आकुर्डी, राजर्षी शाहू महाराज विद्यालय शरदनगर चिंचवड, गीतामाता A C S junior college Chinchwad, Vidyadeep माध्यमिक विद्यालय काळेवाडी पिंपरी पुणे या शाळांनी पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघाला शालेय साहित्याचा निधी दिला. यावेळी पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष संतोष काळे, खजिनदार अजय रावत व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
ह्यातच पुस्तकं घ्यायची का?
नाही सगळ्या शाळा येत नाही ना, पिंपळे गुरव
शाळा तर वाटत नाही ना.
म्हणजे आमच्या विश्वास काय झालं, मला नंतर फोन आला.
ऑक्टोबर अखेर इथेनॉल प्रकल्प बरोबर गोड साखर कारखाना सुरू करण्यात येईल. चार लाख मीटर गाळप व पंचवीस लाख लिटर उत्पन्नाचे उद्दिष्ट यावर्षी आहे. कारखाना व अश्विन आधुनिकीकरण काम अंतिम टप्प्यात असून एफ आर पीपेक्षा जास्त दर देण्यात येईल, असं मत आप्पासाहेब नलावडे तालुका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रकाशराव पताडे यांनी केलं. ते साखर कारखान्याच्या बॉयलर अग्निप्रतिपन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रकाशराव चव्हाण होते. संचालक सतीश पाटील व त्यांच्या पत्नी शैलजा पाटील यांच्या हस्ते बॉयलरची पूजा झाली. चेअरमन पताडे यांनी दिल्या हंगामात सत्याहत्तर दिवसात एक लाख सत्तर हजार मॅट्रिक टन ऊसाचं गाळप झालं. सरासरी अकरा पॉईंट एकतीस उतार्याचं एक लाख ब्याण्णव हजार पाचशे क्विंटल साखर उत्पादित झाली. चौदा लाख चौदा हजार लिटर अल्कोहोलचं उत्पादन झालं. प्रति टन एकतीसशे टनाला एकशे एक्कावन्न रुपये जादा दर दिला. व्हाईस चेअरमन चव्हाण अध्यक्षपदावरून बोलताना म्हणाले की, नामदार मुश्रीफ यांच्या सहकार्यामुळेच गोड साखरेची गती सुरू झाली. गैत हंगामात यशस्वीसाठी कर्मचाऱ्यांनी सहकार्य करावं, त्यांच्या प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लावली जातील. कार्यकारी संचालक सुनील महिंद्र यांनी प्रास्ताविक केलं. संचालक मंडळ सेवानिवृत्तीच्या प्रश्नाबाबत सकारात्मक असून कारखाना अडचणीत असला तरी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत दिले जातील. अकरा महिन्याचा पगार दिवाळीच्या निमित्त कायम कर्मचारी येणार दहा दहा हजार रुपये, हंगामी कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये व रोजंदारी अडीच हजार रुपये तात्पुरत्या कामगारांना निर्णय जाहीर केला. पाच वर्षानंतर झालेल्या बोनसच्या घोषणेत कामगारांच्या टाळ्यांनी स्वागत केलं. नामदार मुश्रीफ यांनी जिल्हा बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं. गोड साखरेची गत वैभवासाठी संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी हातात हात घालून काम करत आहेत, असं मत चेअरमन पताडे यांनी यावेळी व्यक्त केलं. शेवटी संचालक भरमू जाधव यांनी आभार प्रदर्शन केल्यानंतर दुधभातपान करून कार्यक्रम संपन्न झाला.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.